आणि एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते, NDTV मराठीचा Impact समोर येतोय. छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीप बालगृहाला टाळं लागलेलं आहे. बालगृहात मुलींचे छळ केल्याप्रकरणी बालगृहाला अखेर टाळं लागलंय. बालगृहातील 64 मुलींना राज्यातील वेगवेगळ्या 3 संस्थांमध्ये स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. विद्यादीप बालगृहातील मुलींवरती होणाऱ्या अन्यायाला NDTV मराठीनं वाचा फोडली होती आणि अर्थातच मुदतबाह्य झालेलं असं हे बालगृह तरीही सुरू होतं आणि अखेर आता संभाजीनगरच्या या विद्यादीप बालगृहाला टाळं ठोकण्यात यश आलेलं आहे. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, पाठपुरावा केलेला होता, अखेर यश आलेलं आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीप बालगृहात मुलींचं मोठ्या प्रमाणात छळ सुरू होतं आणि हे सगळं प्रकरण NDTV मराठीने पहिल्या दिवशीपासून जे आहे तर लावून धरलं होतं. आपण या सगळ्या मुलींची आपबीती देखील एक सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून जे आहे तर महाराष्ट्राला दाखवली होती. मुलींसोबत आतमध्ये कशा पद्धतीने त्यांच्यावर अन्याय केला जायचा, छळ केला जायचा, ही सगळी जी गोष्ट आहे तर आपण दाखवली होती. आणि यानंतर जे आहे तर हे सगळं प्रकरण विधानसभेत घातलं, त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाकडून याची दखल घेण्यात आली आणि आता अखेर या सगळ्या प्रकरणानंतर जे आहे तर बालगृहाला टाळे ठोकण्यात आलेलं आहे. आणि या बालगृहामध्ये जे आहे तर अंदाजे 75 मुली होत्या, त्यापैकी 64 मुलींना राज्यातील वेगवेगळ्या संस्थांमध्ये स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. त्यापूर्वी या सगळ्या मुलींची सहमती घेण्यात आलेली आहे, त्यांना कोणत्या ठिकाणी जायला आवडेल आणि त्यानुसार या सगळ्या मुलींना जे आहे तर संस्थांमध्ये पाठवण्यात आलेलं आहे आणि उर्वरित मुलींना जे आहे तर पालकांकडे सोपवण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर विद्यादीप बालगृहातील मुलींवर जो अन्याय होता तो आपण त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला होता पहिल्या दिवशीपासून, म्हणजे ज्या दिवशी या सगळ्या मुली बालगृहातून बाहेर पडल्या होत्या त्या दिवसापासून तर शेवटच्या दिवशीपर्यंत आपण हे सगळं प्रकरण लावून धरलं होतं. वेगवेगळ्या नेत्यांना याबाबत जाब विचारला होता आणि त्यानंतर अखेर कुठेतरी या मुलींना जे आहे तर न्याय मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ज्या बालगृहात त्यांचा छळ सुरू होता त्या बालगृहातून आता त्यांची मुक्तता झाली आहे असं म्हणता येईल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन. तर यश आलेलं आहे, NDTV मराठीनं पाठपुरावा केलेला होता. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आहेत, ते वारंवार पाठपुरावा करत होते आणि अखेर आता त्यांच्या या पाठपुराव्याला हे यश आलेलं आहे. मुलींची या बालगृहातून सुटका झाली आहे, बालगृहाला टाळं लागलंय.